आपण नदीला जीवनवाहिनी म्हणतो, माय म्हणतो, नदीच्या पाण्याला नमस्कार करतो. पण या नदीलाही तिच्या काही वेदना आहेत, दुःख आहेत आणि ती जर बोलू लागली तर ती तिच्या वेदना कशा मांडेल या विषयावरचं एक अत्यंत अप्रतिम भाषण, नदी बोलू लागली तर किंवा मी नदी बोलत आहे. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
होय, मी ती जी पर्वतांच्या कुशीत जन्म घेते, शेतांना पाणी देते, गावगाव जीवनाचा श्वास पोचवते. माझ्या पाण्यानेच तुमची तहान भागते, तुमचं अन्न उगवतं, तुमचं आयुष्य सुखी होतं. पण माझं आयुष्य मात्र तुम्ही हळूहळू संपवत आहात. होय मित्रांनो, जर नदी खरंच बोलली तर ती तिचं हळहळणारे मन आपल्या समोर मांडेल. ती सांगेल, एकेकाळी माझं रूप निर्मळ होतं, मासे आनंदाने पाण्यात पोहत, पक्षी काठावर गाणी गात, मुले माझ्या पाण्यात खेळत. पण आज आज माझ्या प्रवाहात कचरा टाकला जातो, प्लास्टिकचे डोंगर रचले जाते, कारखान्यातलं विषारी पाणी तर माझ्या श्वासावरच आघात करतं. मी स्वच्छ धारा होते, पण आज घाणेरडी गटार बनले आहे. कधी माझ्या पोटात पाणीच राहत नाही, तर कधी मी रागावून पूर आणते. लोक म्हणतात की मी कोपते, पण खरं तर तुम्हीच मला जबरदस्ती रडवता. मी आई आहे. जर मी आणि मी तहानलेल्या जीवाला पाणी दिलं, शेतकरी पिकं काढतो ते फक्त माझ्यामुळेच. पण खरं तर तुम्हीच मला जखमा देतात, माझ्या अंगावर डाग उमटवतात. लक्षात ठेवा, माझं रक्षण केलं तरच तुमचं अस्तित्व टिकेल. मी संपले तर तहानलेला माणूस, कोरडी शेतं आणि उजाड भविष्य एवढंच उरेल. तर मान्यवर परीक्षक हो, नदी जर खरंच बोलली तर तिचा प्रत्येक शब्द हा इशारा असेल आणि हा इशारा आपल्याला ऐकायलाच हवा. आपल्याला आजच ठरवायला हवं, पाणी वाचवायचं, प्रदूषण थांबवायचं, झाडं लावायची आणि नदीला पुन्हा हसवायचं. चला तर मग आपण सगळे मिळून नदीसाठी एकच संकल्प करूया. नदी आमची जननी, तिचं रक्षण आमची जबाबदारी. नदी आमची जननी, तिचं रक्षण आमची जबाबदारी. धन्यवाद.